CP Goyanka International School Nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations Ranked the best emerging school by the Times of India For personality over percentage CP Goyanka is the intelligent choice नमस्कार गेल्या काही वर्षांमध्ये महिला मोठ्या प्रमाणात उद्योजकतेकडे बोलू लागल्या अशाच प्रकारची एक महिला आज आमच्यावर आहेत ज्यांनी अगदी म्हणजे वयाच्या चाळीशी नंतर बिझनेस मध्ये यायचं ठरवलं आणि हा बिझनेस आज त्या अतिशय प्रभावीरित्या करता आहेत माझ्यावर आहेत मराठवाड्या उद्योजिका नेत्रा दीक्षित नेत्राजी ठाणे वर्तमान मध्ये आपलं हार्दिक स्वागत एक हाऊसवाईफ एक उद्योजिका का जर्नी सोपी नाही आणि भरपूर फरक आहे त्याच्यात हाऊस वाईफ म्हणजे मी टिपिकल हाऊसवाईफच रोल म्हणजे आतापर्यंत करत आली चा, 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 आहे जसं म्हणजे सकाळी उठून आधी नवऱ्याचं बघायचं मुलाचं बघायचं घरचं बघायचं सासू सासऱ्यांचं आणि आजही कुठेतरी ते आहेच आणि आफ, आफ्टर म्हणजे एज ऑफ फॉर्टी मी हे बिझनेस स्टार्ट केला एक आहे एकच वर्ष झालं आहे मला बिझनेस स्टार्ट करून तर ही लाईफही माझी कम्प्लिटली डिफरंट आहे मला एक वेगळ्या प्रकारचं कॉन्फिडन्स निर्माण झालं आहे आणि म्हणजे काइंड ऑफ घरचं बघून मला आता ऑफिसचं बघावं लागतं आहे स्टाफ आहे माझ्या हाताखाली त्यामुळे ते कंट्रोल करणं एक वेगळंच जग निर्माण झालं आहे आता माझ्या बाबतीत सो टोटल टोटल 360 डिग्रीज मध्ये yes, चेंज होतले चेंज झाले 360 डिग्री चेंज झाले कारण आधी फक्त एक आपलं कोधी वातावरण मी माझं घर लेजर टाइम स्पेंड करा हां आरामात उठा आरामात जेव पाहिजे ते माझा दिवस सकाळी साडेपाच सहा पासून स्टार्ट होतो आधी तसाच व्हायचं कारण माझ्या मुलाचं कॉलेज त्याचा टिफिन बनवणं उलट अजून लवकर उठायची मी आताही तसंच आहे काही चेंज नाही झालंय माझ्या रुटीन मध्ये पण आता वेळेवर दहा वाजता निघा ऑफिस साठी त्याची तयारी करा मग ऑफिस जा सहा साडेपाच सहा श्री राधा फूड हा त्यांचा व्यवसाय आहे मी मुद्दाहून आधी त्यांची एक उद्योज एक महिला उद्योजिका जी एवढी वर्ष हसवायू असते आणि नंतर बिझनेस मध्ये येते त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये कशा प्रकारचा फरक पडतो हे जाणून घ्यायचं होतं म्हणून पहिले दोन प्रश्न त्यांना विचारले हे आता आपण त्यांच्या ऍक्च्युली बिझनेसवर येऊया त्यांचा बिझनेस काय तुम्हाला मी थोडंसं समजून सांगतो श्री राधा फूड्स नावाचं त्यांचा बिझनेस आहे आणि याच्या माध्यमातून त्यांचा क्रिस्पी बाईट्स नावाचं त्यांचं ब्रँड नेम आहे क्रिस्पी बाईट्स म्हणजे इंडियन ट्रेडिशनल स्नॅक्स ऑथेंटिक उत्तम दर्जाचं स्नॅक्स त्याच्यामध्ये चा खूप चांगल्या पद्धतीचे फरसा असतात त्याच्या खूप खूप चांगल्या पद्धतीचे शेंगदाणे असतात अनेक प्रकारच्या पापड्या असतात प्रचंड मोठी व्हरायटी दिवाळीचे फराळ सुद्धा त्या देतात तर हेच सगळं जे आहे हे क्रिस्पी च्या नावाखाली ते ठाणे शहरामध्ये सध्या विकत आहेत आणि अगदी म्हणजे वर्ष झालेलं आहे हे सगळं सुरू होऊन पण गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहक जोडलेला आहे क्रिस्पी बाईट नेमकं काय आहे बेसिकली माझं मी पॅशन ड्राईव्ह करते आणि माझं पॅशन आहे कुकिंग मी आधी हा विचार केला होता की मी घरूनच काहीतरी स्टार्ट करायचं कारण एकदम एवढी मोठी उडी मारायची माझी हिंमत नव्हती किंवा कुठेतरी लॅक ऑफ uh, काय म्हणतात त्याला अनुभव नव्हता मला कसल्याच गोष्टीचा कारण <coughs> एक हाऊसवाईफवरून काही बिझनेस स्टार्ट करणं इट इज नॉट अ जोक ही काही का सोपी गोष्ट नव्हती माझ्यासाठी पण याच्यात फुल सपोर्ट माझ्या मिस्टरांचा झाले मिळाला आहे मला ते स्वतः एक उद्योजक आहे ए जो जो एकोणतीस वर्षाचा यांना अनुभव आहे यांनी मला एवढा पाठिंबा दिला यांनी मला त्या चार भिंतीत नाही ठेवायचा त्यांनी कधी ता विचार केला तेव्हा नाही तू बाहेर ये बाहेर पड आणि मग आपण काहीतरी नक्कीच विचार करू याबाबतीत तुझं कुकिंगला घेऊन तुला काय करायचं आपण ट्राय करू ते तुझं पॅशन सो बेसिकली जेव्हा तेव्हा जेव्हा मी हे विचार केला या गोष्टीचा तर दिवाळीचा म्हणजे सीझन जवळ यायचा म्हणजे येत होता तेव्हा यांनी म्हटलं वाय डोंट यू स्टार्ट विथ दिवाळी फराळ तू त्यांनी स्टार्ट कर आणि आपण करू काहीतरी त्याच्यात आणि या तऱ्हेने मग मी माझं बिजनेस आम्ही दोन हजार तेवीस ला पहिल्यांदा तुम्ही दिवाळीचा जो जो मला वाटत पुष्कळच म्हणजे पंधरा वीस किलोच्या तर वरच झालेला आहे okay, okay. आणि तेव्हा असं झालं होतं की मी स्टार्ट नोन सर्कल पासून स्टार्ट केलं जसं मी माझं सो, सोशल माझ्या मैत्रिणींपासून आणि त्यांनी माउट टू मोट पब्लिसिटी केली ते हे असं स्टार्ट झालं मग मी एक्झिबिशन्स अटेंड कराय पार्टिसिपेट करायला स्टार्ट केलं त्याच्यात मला भरपूर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला आहे की लिटरली तीन किंवा चार दिवसाचा जेव्हा एक्झिबिशन असायचे जे पहिल्या दिवशी <coughs> कस्टमर ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुद्धा आलेले आहेत घ्यायला की आम्हाला एके दिन मी खतम हो गया मॅम इतना अच्छा प्रॉडक्ट आहे हे रिस्पॉन्सेस मला आलेले आहेत आणि अजूनही येत आहेत एक्झिबिशन काउंटरवर उभं राहून सेल करणं म्हणजे जर का तुम्हाला मी त्यांची थोडीशी पार्श्वभूमी सांगितली त्यांचे जे मिस्टर आहेत तिने दीक्षित यांचा रनमॅक नावाचा बिझनेस आहे आणि इंडियन मेट्रोसाठी ते काम करतात आणि जवळपास पंचवीस तीस कोटी रुपयांचा व्यवसाय आहे त्यांचा आणि त्याच्यामध्ये ह्यासुद्धा डायरेक्टर आहेत पण तरीही स्वतःचं काहीतरी वेगळं करायचं या दृष्टिकोनातून मॅडमनी हा बिझनेस सुरू केला कसा एक्सपिरियन्स होता मला ऐकायला खरंच आवडेल की ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही क स्टॉलवर उभं राहायला असाल आम्हाला माहिती दीक्षित आणि काय आहे आहे हे माहिती आणि अशा पार्श्वभूमीवर येऊन डाऊन टू अर्थ पलीकडे उभं राहून कस्टमर्सला कन्व्हिन्स करणं काय एक्सपिरियन्स दिवशीचा दिवशी दिवशीचा म्हणजे खरं सांगायचं आय सा वॉज व्हेरी नर्वस कारण मला मोहीच अनुभव नव्हता की काय कसं बोलायचं आणि त्याच्यात म्हणजे हळूहळू मला मी जसे त्यांचे प्रश्न येत गेले एक तर चॅलेंजेस खूप फेस करावे लागतात कारण ते कसे ही प्रश्न विचारतात ता तुम्हाला अँड त्या त्या तुम्हाला तुमचं प्रोडक्ट प्रोडक्टचं नॉलेज मस्ट आहे hmm. तुम्हाला इतकं त्याचं नॉलेज पाहिजे आणि खूप प्रेमाने खूप छान पद्धतीत बोलून बोलून समोरच्याला कसं आपण टॅकल करू शकतो हे मी आता खूप पद, पद्धतीने शिकली आहे आणि यू हॅव टू बी व्हेरी कन्व्हिन्सिंग समोरचा माणूस जोपर्यंत कन्व्हिन्स होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यांच्याशी सारखं बोलावंच लागतं आणि आम्ही कसं टेस्टिंगला ठेवतो हो प्रोडक्ट तू आणि त्यांना बोलताना तर मी हेच म्हणते आधी तुम्ही टेस्ट करा देन यू गो फॉर इट Hmm. ते हे त्यांच्यासाठी अरे तुम्ही टेस्टिंगला हो ठेवलं आणि प्रोडक्ट खरंच इतके अप्रतिम आहे की त्यांना म्हणजे ते घेणारच घेणार तो जो निगेटिव्ह माइंडने पण येणार माणूस दोन किंवा तीन पॅकेट उचलूनच नेतो माझ्याकडून <laughs> अँड ते दुसऱ्यांनाही रेकमेंड करतात की अरे इनका प्रॉडक्ट बहुत अच्छा आहे आपले क्रिस्पी वाईट मध्ये जसे मी म्हंटल इंडियन ट्रेडिशनल स्नॅक्स मध्ये आमचे दिवाळी फराळ आहेत शेव चिवडा चकली तसेच प्रीमियम नमकिन्समध्ये आम्ही डील करतो त्याच्यात वेगळ्या प्रकारचे शेंगदाणे आहेत सात का आठ प्रकारच्या पापड्या आहेत किंवा पुरी म्हणू शकता तुम्ही त्याच्यातही हेल्दी प्रोडक्ट्स पण आम्ही ठेवलेले आहेत पुऱ्यांमध्ये जसं बाजरी पापडी आहे गव्हाची आहे ही पण मुळात लोकांना खूप आवडली आहे आणि तसेच आमच्याकडे आता आम्ही हेल्दी सुद्धा इंट्रोड्यूस केलं आम्ही काही डॉक्टर्सचे आमचे टायअप्स आहेत तर आम्ही त्यांच्याकडनं त्यांच्यासोबत आम्ही कोलॅबरेशन मध्ये आम्ही मिलेट्स चिवडा तीन प्रकारचे मिलेट्स चिवडा आम्ही म्हणजे बनवतोय मॅन्युफॅक्चर करतोय आणि प्रोटीन बार्स आहेत आमच्याकडे मिलेट बार्स आहेत तर हे बेसिकली जे डायबेटिक पेशंट आहे किंवा आहेत असे ज्यांना जे स्पोर्ट्स मध्ये आहेत आणि इवन आपल्यासारखे सामान्य माणसांनाही ते यूज होतील असे आम्ही इंट्रोड्यूस करतोय म्हणजे ज्यावेळेस हा सगळा एक गेल्या वर्षभराचा हा सगळा प्रवास आहे आणि दिवाळीच्या फराळापासून सुरू झालेला हा प्रवास हळूहळू क्रिस्पी बाईट्स आता एक दोन ब्रँड बनत चाललेला आहे आणि ठाण्यातल्या अनेक दुकानांमध्ये तुम्हाला क्रिस्पी बाईट्स मिळतात म्हणजे क्रिस्पी बाईट्सचे जे प्रोडक्ट आहेत ते मिळतात तुम्हाला सुद्धा काही ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर जे क्रमांक आहेत त्या क्रमांकांवर कॉल करून तुम्ही डिरेक्टली हे सगळे प्रोडक्ट मागवू शकतात मॅडम मला सांगा की हा जो अनुभव होता याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात याच्यामध्ये सेल्स असतो याच्यामध्ये फायनान्स असतो याच्यामध्ये ऑपरेशन्स असतात याच्यामध्ये आपली जी माणसं असतात त्यांना हँडलिंग असतं ओके तर हा जो सगळा एक उद्योजकीय अनुभव आहे हा कसा होता फायनान्स मॅनेज करताना कधी गडबड लागतं गडबड ॲज एन मी खरंच सांगू जसं मी आधी हा पॉईंट मेन्शन आहे की याच्यात माझ्या माझा नवऱ्याचा खूप मोठा पाठिंबा आहे तर नॅचरली फायनान्ससुद्धा यांनीच खूप सपोर्ट दिलेला आहे आणि स्टाफ मला खरोखर खूप चांगला मिळालाय खूप सपोर्टिव्ह स्टाफ आहे माझा खूप लोक मी वाढवून नाही ठेवले जसं माझं अकाउंटला एक आहे आणि पॅकिंगला दोन तीन जण मी ठेवले आहेत आणि ओव्हरऑल मॅनेज करायलाही एक आहे असे तर हा आठ जणांचा माझा जो स्टाफ आहे तो इतका चांगला मिळाला आहे आणि खूप सपोर्टिव्ह आहे अगदी मे म्हणजे ते इवन काही एक्स्ट्रा कामं असतील हो तर ते थांबून म्हणजे वेळेत वेळेत ते सॉरी ओके आपण कट करू नका ओके म्हणजे असं ते घरी जायची घाई नाही नाही मॅम इव्हन दिवाळीच्या वेळा पण वेळ मी आहे की एवढं प्रेशर असताना ते थांबले काळी ओव्हरटाईम केलेला आहे त्यांनी असं त्यांचा खूप सपोर्ट मिळाला आहे मला आणि अजूनही मिळतोय एक्झॅक्टली exactly. कुठे बघताय तुम्ही आता पाच काय स्वप्न आहेत तुमचे क्रिस्पी बाईटसाठी मला एक्सपोर्ट मध्ये मी आता विचार करतोय आम्ही लवकरात लवकर आम्ही एक्सपोर्ट स्टार्ट करणार आहोत तो एक मोठा म्हणजे मोठा ड्रीम आहे आणि स्वतःचा म्हणजे सॉरी तुम्ही म्हणाले मॅन्युफॅक्चरिंग स्वतःच आहे म्हणजे युनिट आपलं स्वतःच माझं जो प्रश्न आहे डाऊन द लाईन पाच तुम्ही कुठे बघताय मी सध्या जसं मी म्हटलं आम्ही ठाण्यातच सध्या आहे माझे प्रोडक्ट्स आम्ही विकतोय आता हळूहळू आम्हाला पॅन इंडिया पॅन इंडिया मध्ये पण काही ठिकाणी गेलेले आहेत पण अजून जरा मोठ्या प्रमाणात आणि नंतर एक्सपोर्ट आपल्या कंट्रीच्या बाहेर मला माझे प्रोडक्ट्स नेण्याचं माझी ती पूर्ण तयारी सुरू आहे तर काही महिलांना सुद्धा तुम्ही रोजगार देऊ इच्छित का की हे तुमचे जे प्रॉडक्ट आहेत ही रिसेलिंग साठी सुद्धा तुम्ही अवेलेबल करून देऊ शकता नक्की नक्कीच आम्हाला तसेही आम्ही ओपन आहोत कोणाला स्वतःच्या ब्रँड मध्ये बल्क क्वांटिटी मध्ये आमच्याकडनं घेऊन स्वतःच्या ब्रँड मध्ये विकायचंय जसं त्यांना जमतंय ते वी आर ओपन फॉर इट ओके okay. तर या होत्या नेत्रा दीक्षित नेत्रा दीक्षित यांनी श्री राधा फूड्स हा त्यांचा व्यवसाय आहे आणि या व्यवसायाच्या माध्यमातून उद्योजकतेमध्ये त्या आलेल्या आहेत आणि अतिशय कॉन्फिडेंटली हा व्यवसाय त्या वाढवत आहेत मॅडम जाता जाता महिलांना काय सांगाल की ज्यांना उद्योजकामध्ये यायचं आहे पण ते चाचपडत आहेत अशा महिलांना काय सांगाल फक्त एकच गोष्ट की तुम्ही तुमचं पॅशन ड्राईव्ह करा अजूनही वेळ गेलेली नाही आहे मी जर चाळीशी असा विचार करू शकते तर तुम्ही का नाही काही म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या मनाचं ऐका मी हेच सांगेन नक्कीच म्हणजे जर आपण ठरवलं तर ते म्हणतात ना की उडाली पंखा नाही होती से होती है, है? हौसले अगर मजबूत आहे मी ज्या पद्धतीने एक स्वतःच ब्रँड डेव्हलप करतायत मी बऱ्याचदा मटाला वगैरे तुमच्या जाहिराती बघितल्या आपल्या प्रॉडक्टची जाहिरात पेपर मध्ये हो कसं वाटतं खूप छान वाटत कौतुक वाटत अक्षरशः म्हणजे मी त्यांच्या खूप सारे जाहिराती वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये बघत असतो आणि कॉन्फिडेंटली त्या पुढे चाललेल्या आहेत बाकी त्या ऑफकोर्स प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे ज्या पद्धतीने एक महिला असते एका यशस्वी महिलेच्या मागे आमचे मित्र निलेश दीक्षित आहे त्याचा आम्हाला देखील अभिमान आहे मॅडम आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद <laughs> सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे